नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण पाहूया एक नवीन जाहिरात. जाहिरात आहे सर्वोच्च न्यायालय दिल्ली अंतर्गत महाभरती दोन हजार चोवीस. पदाचे नाव आहे कोर्ट मास्टर शॉर्ट हँड, वरिष्ठ वैयक्तिक सहाय्यक, वैयक्तिक सहाय्यक. त्यानंतर पदाची पात्रता आहे विधी पदवी किंवा कोणतीही पदवी उत्तीर्ण. तर सर्वोच्च न्यायालय दिल्ली अंतर्गत विविध पदांच्या तब्बल एकशे सात जागेसाठी महाभरती अर्ज करणे सुरू आहे. बघा मित्रांनो, ही जाहिरात आहे. जाहिरात आहे Supreme Court of India advertisement. यामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. Online applications are invited from Indian citizens who fulfill the essential qualifications and other eligibility conditions as on thirty-one December two thousand twenty-four for preparations of three separate panels for filling of thirty-one, thirty-three and forty-three vacancies respectively for the post of court master. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे की हे जे ॲप्लिकेशन्स आहे, हे ॲप्लिकेशन्स ऑनलाईन पद्धती प्रणालीद्वारे भरण्यात येत आहे आणि हे फक्त इंडियन सिटीजनसाठीच आहे. ठीक आहे. आणि ज्या काही क्वालिफिकेशन्स इथे मागितले, पदनिहाय पदाची भरती एकतीस, तेहतीस आणि त्रेचाळीस अशा प्रकारचे वॅकन्सीज आहेत. Court master short hand group A याच्यामध्ये पोस्ट आहे. त्याच्यानंतर आहे सिनियर पर्सनल असिस्टंट आणि पर्सनल असिस्टंट ग्रुप बी आणि याच्यामध्ये लेवल जे आहे अकरा आठ आणि लेवल सात with essential basic payout आहे sixty seven thousand seven hundred. त्याच्यानंतर आहे forty seven thousand six hundred आणि तिसरं आहे forty four thousand nine hundred respectively. तर अशा प्रकारे इथे माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर इसेन्शियल क्वालिफिकेशन इथे सांगितलेलं आहे की as per degree in law of recognise university, university कोणत्याही रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी ती इंडियाची असली पाहिजे, त्यामधून डिग्री आवश्यक आहे. त्याच्यानंतर म्हटलेलं आहे की proficiency in short hands English with a speed of one twenty word per minute.
याप्रमाणे त्यांच्या डिप्लोमा असलं पाहिजे. त्यानंतर knowledge of computer operations with a typing speed forty word per minutes, त्यांना अनुभव पाहिजे पाच वर्षाचा. ठीक आहे. त्याच्यानंतर for the post of senior personal assistants याच्यासाठी आहे नंबर एक डिग्री ऑफ रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटीज. त्याच्यानंतर आहे proficiency of shorthand English with a speed one hundred ten word per minutes. त्याच्यानंतर थर्ड आहे knowledge of computer operations with typing speed of forty word per minutes. म्हणजे पहिली जे पोस्ट आहे ते दुसरी पोस्ट सारखीच राहील. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे for the post of personal assistants, याच्यासाठी म्हटलं आहे नंबर एक डिग्री ऑफ रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी. त्याच्यानंतर प्रोफिशियन्सी ऑफ शॉर्टहँड इंग्लिश इथे हंड्रेड वर्ड पर मिनिट्स आणि knowledge of computer operations with typing speed forty word per minutes. म्हणजे तिघांमध्ये आपल्याला फक्त जे टायपिंग आहे, टायपिंग थोडंसं वेगवेगळी आहे. पहिल्या याच्यामध्ये typing one twenty word per minute म्हटलं आहे आणि सेकंड याच्यामध्ये one hundred ten word per minute आणि थर्ड याच्यात हंड्रेड वर्ड पर मिनिट. तर इत्यादी आपल्याला या करणे आवश्यक पात्रतेसाठी.
तेच आहे. एज रिक्वायरमेंट सांगण्यात आलेले आहे. नंबर एक पहिला आहे कोर्ट मास्टर शॉर्ट हँडसाठी तीस ते पंचेचाळीस वर्ष आणि दुसरं आहे सिनियर पर्सनल असिस्टंट याच्यासाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत आणि तिसरं आहे पर्सनल असिस्टंट याच्यासाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत. या वयधारकांनीच या सदर पदाकरिता याचा लाभ घेऊ शकता. Usual relaxation in age will be admissible to S C, S T, O B C, physically. तर एजसुद्धा रिलॅक्सेशन होणार आहे जे एस सी, एस टी आणि ओ बी सी किंवा फिजिकली, ठीक आहे, यांच्यासाठी एज वाढू शकते. पहिला पद आहे अनुक्रमांक एक, पदनाम आहे कोर्ट मास्टर शॉर्ट हँड, पदांची संख्या एकूण एकतीस आहे, थर्टी वन. त्याच्यानंतर अनुक्रमांक दोनमध्ये आहे वरिष्ठ वैयक्तिक सहाय्यक, एकूण पदांची संख्या आहे तेहतीस, थर्टी थ्री. त्यानंतर तिसरा आहे वैयक्तिक सहाय्यक, पदांची एकूण संख्या त्रेचाळीस, फोर्टी थ्री. एकंदरीत पूर्ण पदांची संख्या एकशे सात, वन हंड्रेड सेवन, एकशे सात पदांकरिता जागा भरणे आहे. जे जे इच्छुक उमेदवार आहे त्यांनी त्यांनी अर्ज करावे. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला चॅनल ब्राईट फ्युचर अकॅडमी. धन्यवाद.